रसायन क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी बालाजी अमाईन्सला त्यांच्या उत्कृष्ट निर्यात कामगिरीबद्दल उद्योग मंत्रालय, Maharashtra शासनाकडून सन 2018-19 आणि 2019-20 असे दोन पुरस्कार देण्यात आले आहेत. गुरुवारी पुणे येथे पार पडलेल्या कार्यक्रमात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते कंपनीचे मुख्य जनसंपर्क अधिकारी विनोद चुंगे यांनी पुरस्कार स्वीकारले. प्रमाणपत्र आणि 25,000 रुपये रक्कम असे या पुरस्काराचे स्वरूप होते. याप्रसंगी प्रधान सचिव उद्योग डॉक्टर हर्षदीप कांबळे, एमआयडीसीचे मुख्य कार्यकारी अधिकारी विपिन शर्मा, विकास आयुक्त उद्योग आणि निर्यात आयुक्त दीपेंद्र सिंह कुशवाह उपस्थित होते. यावेळी अधिक माहिती देताना कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक डी. राम रेड्डी यांनी सांगितले की 1988 साली स्वदेशी तंत्रज्ञान वापरून एका संयंत्रापासून सुरू करण्यात आलेल्या छोट्याशा प्रकल्पापासून आज चार मोठे प्रकल्प कार्यान्वित आहेत, ज्यात प्रामुख्याने जीवनावश्यक औषधे, शेती फवारणी औषधे, जलशुद्धीकरण, रंग, रबर, प्राण्यांसाठीचे खाद्य अशा अनेक ठिकाणी बालाजी अमाईन्सचा उत्पादनांचा वापर केला जातो. बालाजी अमाईन्सचे उत्पादन हे जागतिक स्तरावर वितरित होते, ज्याचा वापर मधुमेहासारख्या आजारासाठी तयार होणाऱ्या औषधात केला जातो. तसेच जगात सर्वाधिक उत्पादन करणारी कंपनी म्हणून बालाजी अमाईन्सचा लौकिक आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या सहकार्यामुळे बालाजी अमाईन्सच्या कामगिरीचा आलेख वाढत असून या पुरस्काराचे श्रेय त्यांनी सर्व अधिकारी आणि कंपनीचे कर्मचारी यांना दिले.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त ₹199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त ₹499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.